अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात घोड्यांच्या नृत्य स्पर्धा पार पडल्या. महाराष्ट्रातील शेकडो अश्वप्रेमींनी या स्पर्धेत आणि प्रदर्शनात भाग घेतला असून मोठा उत्साह बघायला मिळतोय. संगमनेर तालुक्यातील देवगड येथे अश्वप्रेमी असोसिएशनच्या माध्यमातून गेल्या आठ वर्षांपासून भव्य अश्वस्पर्धा व अश्वप्रदर्शन भरवलं जात असून यंदाच्या वर्षीच्या अश्वस्पर्धेत राज्यभरातून आलेल्या असंख्य अश्वप्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. या अश्वप्रदर्शनात घोड्यांचे नृत्य हे सर्वांचे आकर्षण असते. माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते यंदाच्या वर्षीच्या अश्वस्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलंय. यंदाच्या वर्षीच्या अश्वस्पर्धेत अहमदनगर येथून आलेला मारवाड प्रजातीचा सत्तर इंच उंचीचा बिग जस्पर हा एक कोटी रुपयांचा अश्व स्पर्धेचा केंद्रबिंदू ठरला.
हा घोडा कुठून आला आहे? काय वैशिष्ट्य आहे घोड्याचं?
हा तसा घोडा तर आता नगर अहमदनगरवरनं आलाय सचिन भाऊंच्या इथनं. तसा ओरिजिनली हा पंजाबमधनं संजाम बादल, पंजाबचे एक्स सी एम, त्यांचा हा घोडा होता. त्यांच्याकडनं सचिन भाऊकडे आला आणि तिकडनं आता इथे शोला आलाय. हा मारवाड प्रजातीचा, प्युअर मारवाड प्र- प्रजातीचा घोडा आहे आणि महाराष्ट्रातला सर्वात उंच घोडा म्हणून आता आजच्या डेटला असं प्रसिद्ध आहे. अडुसष्ट इंच माप या घोड्याचं आहे. याचे अं, बच्चे देखील तेवढेच हाईटवाले आहेत, काही सत्तर इंच, काही बहात्तर इंच असे त्याचे बच्चे आहेत.
काय किंमत असेल या घोड्याची?
किंमत तशी आता इथे बोर्डवर लिहिली एक कोटी रुपये.
एक कोटी रुपयाचा घोडा.
आलेला आहे, काय म्हणाल त्या बाबतीत?
या प्रदर्शनाचं वि- विशेष आकर्षण म्हणजे बिग जस्पर नावाचा हा महाराष्ट्रातला सर्वात उंच घोडा त्या ठिकाणी आलेला आहे. सचिन अरुण काका जगताप, नगरचे जे आमचे आहेत सचिन भाऊ, यांचा हा घोडा आहे. मारवाड जातीचा घोडा आहे आणि सत्तर इंच उंचीचा हा घोडा आहे. महाराष्ट्रात एवढ्या उंचीचा घोडा नाही आणि हे विशेष आकर्षण आमच्या या अ, प्रदर्शनाचं.
याविषयी यस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला हा आढावा.